नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज म्हटलं सकाळी सकाळी वांगे तोडावं आणि वांग्याची भाजी करावी, पण मग मी नंतर बघितलं की फ्रीजमध्ये शेवग्याच्या शेंगा होत्या, मग मी वांगे राहून दिले, पण झाडाचे तोडून घेतले, कारण मोठाले झाले का मग ते खूप बी म्हणजे निबर होऊन जातात ते, म्हणून मग मी तोडून घेतले आहेत. याच्या अगोदर पण दोन तीन वेळेस तोडलेले आहेत, कारण अजून एवढे काही वांगे नाही आहे हे झालेले, झाडांना लागलेले. जे शेतात दिलेले आहेत तिकडे खूप आहेत, आता जाणार आहे मी उद्या परवा, मग तिकडून पण आणेल. पण हे घरी जेवढे झाडं लावलेले होते ना तर त्याचे तोडत आहे वांगे. तर मी आज शेवग्याची शेंग बनवली, पण म्हटलं चला आहे झाडाचे तर तोडून ठेवा, परत मग ते मग मोठले होऊन जातात, म्हणून वांगे तोडून ठेवलेले आहेत. तर खूप वांगे आले होते, एका एक एक झाड म्हणजे पाच सहा झाडं आहेत ना, तर प्रत्येक झाडाला एक दोन एक दोन निघाले, तर म्हटलं नंतर करेल आता. आणि मी शेवग्याच्या शेंगा अगोदरच हे करून ठेवलेल्या होत्या, म्हणून मग वांगे नाही केले. तर मी शेवग्याची शेंगाची भाजी करत आहे, मस्त एकदम झणझणीत करणार आहे. आज आमच्याकडे लाईट नव्हते म्हणून मी आज पाट्यावर मसाला वाटलेला आहे आणि एकदम म्हणजे काळ्या मसाल्याची करणार आहे मी, एकदम साध्या पद्धतीने आहे, आपलं काय रेसिपी वगैरे नाही आहे, पण बनवली तेच video केलेला आहे. तर बघू आपण कशी झालेली आहे शेवग्याची शेंग. याच्या अगोदर पण मी खूप वेळेस बनवलेली आहे, खूप video आहे शेवग्याच्या शेंगाचे माझे. मी हिरव्या हिरव्या मिरचीत पण बनवत असते, मला तशी पण आवडते. तर हे बघा मस्त असे आता शिजून देते थोडा वेळ, आणि तोपर्यंत मी भात बनवायचा होता थोडासा, म्हणून ता तांदूळ नीट करत आहे. आणि मी तांदळाचं पाणी गुलाबाच्या झाडांना टाकत असते, कारण खूप छान पडतात गुलाबाच्या झाडांना तांदळाचं पाणी टाकल्यावर. तुम्ही नक्की टाकून बघा, कारण मी प्रत्येक वेळेस जेव्हा तांदूळ धुते ना, दोन पाण्याने धुत असते, तर दोन्ही वेळेस मी हे वेगळे वेगळे खूप झाडं आहेत ना गुलाबाचे, तर वेगळ्या वेगळ्या झाडाला टाकत असते. तर हे बघा मस्त असे फुलं लागलेले आहेत गुलाबाला. हे केशरी कलरचं गुलाब आहे, तसे खाली आहेत पण पाऊस चालू होता म्हणून मी काही खाली उतरले नाही वट्याच्या. आणि हे बघा मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. आणि शेंगा काय मी आज अगोदर नाही शिजून घेतल्या होत्या, म्हटलं मसाल्यातच शिजवाव्या, आणि शेंगा शिजून घेतलेल्या आहे. आणि हे बघा भात पण तयार आहे. आता मी जेवण नाही करणार इथे, मला कामावर जायचं आहे, तर तिकडे जेवण करणार आहे. आणि मकाचं कणीस होतं एक, म्हटलं ते भाजून खायचं आणि मग तिकडे गेल्यानंतर दुपारी जेवण करणार आहे. तर कशी वाटली भाजी आणि मकाचं कणीस भात, तर चला भेटू परत.